माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. यशवंत महादेव भोसेकर नावाचे एक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण होते. नगर जिल्ह्यात ते सरकारी नोकरीत होते. अत्यंत सज्जन, देवभोळे गृहस्थ म्हणून ते जिल्ह्यात प्रसिद्ध होते. लोकांना सर्वतोपरी मदत करण्यात त्यांना विलक्षण आनंद वाटायचा. एके रात्री त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात एक तेजस्वी साधुपुरुष आला. अत्यंत तेजस्वी असलेल्या त्या साधुपुरुषाने त्यांना शाळीग्राम दिला आणि म्हटले, या शाळीग्रामाची तू नित्य पूजा कर. ह्या शाळीग्रामामुळे तुला प्रपंच आणि परमार्थ उत्तम घडेल. सर्वत्र तुझी साधुपुरुष म्हणून दिगंत कीर्ती होईल. स्वप्न संपले आणि ते एकदम जागे झाले. आश्चर्य म्हणजे स्वप्नात पाहिलेला शाळीग्राम त्यांच्या उशाशीच होता. शाळीग्राम पाहून यशवंत महादेव भोसेकर यांना खूप आनंद झाला. त्या दिवसापासून त्यांनी शाळीग्राम आपल्या देवपूजेत ठेवला आणि त्या शाळीग्रामाची ते नित्यपूजा करू लागले. घरी जे जे पाहुणे येत त्यांना भोजन देऊन तृप्त करू लागले. त्यांचा हळूहळू खूप गौगाव होऊ लागला. एके दिवशी त्यांना पुन्हा स्वप्नदृष्टांत झाला की अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांचे दर्शन घे. भोसेकर सकाळी जागे झाल्यावर त्यांनी अक्कलकोटला जायची तयारी केली आणि दुसऱ्या दिवशी ते स्वामींचा वेध घेत त्यांचाच जप करीत अक्कलकोटला पोचले. स्वामी जेव्हा चोळाप्पाच्या घरी पडवीत बसले होते, स्वामींना पाहताच भोसेकरांनी साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांना क्षणात आठवले की स्वप्नात येऊन शाळीग्राम दिलेले हेच ते तेजस्वी साधू पुरुष. त्यांना खूप आनंद झाला. स्वामींना नमस्कार करून भोसेकर बाजूला उभे राहिले. स्वामी त्यांना म्हणाले, भोसेकर, शाळीग्राम कुठे आहे? स्वामी समर्थांचे ते तेज आणि आश्वासक स्वर ऐकून भोसेकर अतिशय आनंदित झाले. त्यांनी स्वामींना शाळीग्राम दाखवला आणि स्वप्नदृष्टांताची हकीकत सांगितली. ते म्हणू लागले, स्वामी, आपण पूर्ण दत्तावतारी आहात. मला साक्षात अनुभव आला आहे. ते स्वामींना वारंवार नमस्कार करू लागले. स्वामींची त्यांनी षोडशोपचारे पूजा केली, ब्राह्मण भोजन घातले आणि त्यांनी स्वामींचा प्रेमाने निरोप घेतला. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही ह्या जगात साधुपुरुष म्हणून ओळखले जाल. माझे तुमच्या कार्याला आशीर्वाद आहे. समर्थांची भोसेकरांवर एवढी कृपा झाली की ते मामलेदार झाले. त्यांच्या साधुवृत्तीची कीर्ती सर्वत्र पसरली. लोक त्यांना देव मामलेदार म्हणून ओळखू लागले. संतांचे गुण त्यांच्या ठाई विलसू लागले. स्वामींच्या अखंड कृपेचे देव मामलेदार हे उत्तम उदाहरण होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.